नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. जसं मी दोन मुद्दे टॅग केलेले आहेत, एक म्हणजे नागपूरच्या महाल भागामध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे, परिस्थिती पूर्णपणे आटोक्यात आहे. पोलिसांनी दोन्हीही गट जे समुदाय एकमेकांच्या सामोरे आलेले होते त्यांना पांगवलेलं आहे. देशाचे केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी यांनी ह्या संदर्भामध्ये आवाहन केलेलं आहे की अफवावरती तुम्ही विश्वास ठेवू नका. नागपूरमध्ये जी सौहार्दाची परिस्थिती आहे आणि आजपर्यंतचा जो इतिहास आहे त्याप्रमाणे वर्तन करा आणि ज्यांनी कोणी चुकीच्या गोष्टी केल्या असतील त्याच्यावरती सरकार योग्य त्या पद्धतीची कारवाई करेल. राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी पण नागपूरमध्ये अफवा पसरू नका, परिस्थिती नियंत्रणात आहे असं म्हटलंय. आणि दोन मुद्दे म्हणूनच मी टॅग केलेत की आज तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची आज आपण जेव्हा स्मरण करत होतो तेव्हा ते स्मरण करत असताना राज्याच्या अनेक भागामध्ये गेल्या काही दिवसामध्ये जी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होती आहे, खरं तर मी आज एक व्हिडिओ पण केलाय की स्टेट विदिन स्टेट आणि महाराष्ट्र हे आता आपल्या देशातलं एक असं हिंदुत्ववादी राष्ट्र बनत चाललेलं आहे देशातलं, की ज्याच्यामध्ये कट्टर हिंदुत्ववादी अनेक गोष्टींची सतत चर्चा होते आहे. म्हणजे कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाच्या नावापासून ते 318 वर्षापूर्वी औरंगजेबाची जी कबर छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये आहे ती हटवण्यावरून आत्ता निर्माण झालेला तणाव, त्याआधी छावा चित्रपटातल्या त्या शेवटच्या 15 मिनिटामुळं ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांची हत्या औरंगजेबानं केली तर तो प्रसंग महाराष्ट्राने पुन्हा बघितला आणि तो समजून घेतल्यानंतर पुन्हा निर्माण झालेला एक विशिष्ट पद्धतीचा तणाव, अबू आझमी यांचं वक्तव्य, त्या वक्तव्याच्या आधी आणि नंतरही महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये सहभागी असलेले नितेश राणे यांची वक्तव्य, तर त्यामुळे एक सुपीक भूमीच तयार झालेली होती आणि ती सुपीक भूमी ही महाराष्ट्रामध्ये आत्ताची परिस्थिती अशांत करत चाललेली आहे हे दिसत होतं. सरकारलाही त्याची जाणीव होती. आणि खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीबद्दलचा निवाडा ह्यापूर्वीच झालेला आहे. आपण शिवाजी महाराजांची जन्मतिथी केव्हा साजरी करतो हे अधिकृतपणे आपण 19 फेब्रुवारीला मान्य केलंय, पण तरी सुद्धा आज महाराजांच्या जन्मतिथीला तिथीप्रमाणे साजरा करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात सुरू झाला आणि एकाच वेळेला 3-4 गोष्टी घडल्या. म्हणजे कोल्हापूरमध्ये शिवाजी विद्यापीठाचा मुद्दा आत्ताच कसा चर्चेत आला, आत्ताच औरंगजेबाच्या कबरीवरून वाद कसा निर्माण झाला, तर असं दिसतं आहे की एक प्रकारे एक विशिष्ट पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे आणि ते तयार झालेलं वातावरण निवळू नये असा आता दिसतो आहे की कुठेतरी प्रयत्न सुरू आहे आणि त्याच्यामध्ये दुर्दैवाने नितेश राणे हे अत्यंत चुकीची कॉन्स्टिट्युशनली डिफाईन केलेली जी पोझिशन आहे त्याच्या विरोधातली भूमिका सातत्यानं बजावताना दिसत आहेत. मुख्यमंत्री की जे सत्तेवरती आले तेव्हा असं म्हणाले होते की मी बदललेलो आहे आणि महाराष्ट्रातल्या बदललेल्या संरचनेप्रमाणे मला राज्यकारभार करायचा आहे, परंतु ते सुद्धा नितेश राणेंना अडवत नाहीत. उलट सतत कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रसंग महाराष्ट्रामध्ये निर्माण होत आहेत. खरं म्हणजे 230चं मॅन्डेट मिळाल्यानंतर सरकारनं 5 ट्रिलियन इकॉनॉमीच्या दृष्टीनं आपल्या महाराष्ट्राचं कॉन्ट्रीब्युशन कसं आणता येईल ह्या दृष्टीनं विचार करायला हवा, पण नेमकं उलटं घडताना दिसतंय. चर्चा आहे त्या आपापसातल्या मतभेदाच्या, चर्चा आहे ते धार्मिक ध्रुवीकरणाच्या. त्यामुळे मला एक शक्यता असं वाटते की सर्वोच्च न्यायालयामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं जी याचिका पेंडिंग आहे तिचा जर निकाल लगोलग आला तर लगोलग पावसाळ्याच्या आधीच कदाचित निवडणुका घेण्याचा सरकारचा विचार असावा, किंवा मुंबई महानगरपालिकेसारख्या शहरामध्ये की जिथे शिवसेनेचं एक आव्हान उद्धव ठाकरेचं काही जे असेल ज्या स्वरूपाचं असेल ते उभा आहे, तर त्याचं पुन्हा एकदा समूळ उच्चाटन एक राजकीय पक्ष म्हणून उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा करण्याचा हा प्रयत्न आहे का, की ज्याची अजिबात गरज नाहीये अशा पद्धतीचे मुद्दे, अशा पद्धतीची चर्चा का करून आणली जाते आहे. मी मिलिंद एकबोटे यांची मुलाखत केली की त्याच मिलिंद एकबोटे यांना खरं म्हणजे ते आमदार नसताना त्यांनी अशा पद्धतीचं कुठेही वक्तव्य केलेलं नाहीये असं ते ऑन कॅमेरा अगदी शपथेवर सांगितल्यासारखं सांगत असताना औरंगाबादच्या प्रशासनानं त्यांना, कारण ते माजी आमदार आहेत वगैरे असं सांगून एक नोटीस बजावली आणि त्या नोटीसीमध्ये असं म्हटलं की मिलिंद एकबोटे आणि ही सगळी मंडळी ही औरंगजेबाची दौलताबाद इथं असलेली कबर उखडून टाकणार आहेत असं त्यांना गुप्त वगैरे माहिती मिळाली. पण मिलिंद एकबोटे यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलं की माझा असा कोणताही विचार नाहीये. इनफॅक्ट ती कबर तिथे असायलाही त्यांचा आक्षेप नाही, फक्त त्याचं ग्लोरिफिकेशन होऊ नये. पण त्याच वेळेला मी जेव्हा त्यांची मुलाखत करत होतो आणि त्यांना औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर प्रशासनानं दिलेली नोटीस हातात घेऊन त्यांची मुलाखत करत होतो, त्याच वेळेला बजरंग दल असेल, पतित पावन सारखी संघटना असेल किंवा काही अशा संघटना की ज्या संघटनांनी हिंदुत्ववादी आक्रमक विचारधारेची आपली परंपरा कायम ठेवली, त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्यांनी आज 17 तारखेला 17 मार्चला महाराष्ट्रात अक्रॉस सगळीकडे औरंगजेबाची कबर तिथून उखडून फेकून द्यावी अशा पद्धतीचं आंदोलन आपण करू असं सांगितलं आणि त्याप्रमाणे आंदोलन झालं. तर महाल भागामध्ये पण आज तसं आंदोलन झालं. अत्यंत प्रक्षोभक अशी तिथं भाषणं केली गेली असे आमचे तिथले प्रतिनिधी संजय तिवारी सांगतायत. त्याच्या 11 वाजताच्या आंदोलनाच्या वेळेला आक्रमक भाषेबरोबरच एक पुतळा जाळला गेला आणि तो पुतळा जाळला गेल्यानंतर एक प्रकारे तणावाची परिस्थिती निर्माण झाली आणि अशाही अफवा पसरल्या की चादर जाळली गेली आणि काही आक्रमक पद्धती. या मुद्द्यानंतर या मुद्द्यानंतर खरं म्हणजे वातावरण निवळलेलं होतं, परंतु संध्याकाळी पुन्हा एक गट त्यांच्या धार्मिक प्रार्थनेनंतर कदाचित एकत्रित आला असेल आणि त्या गटाने मग आता जे काही प्राथमिक माहिती येते त्यानुसार काही भागामध्ये दोन्ही बाजूनं दगडफेक सुरू झाली असावी, काही खासगी गाड्यांना टार्गेट केलं गेलं, पोलीस इथं आले आणि पुढचा अनर्थ फार मोठा व्हायच्या आधी पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आणि आता परिस्थिती शांत आहे. पण मुद्दा तोच आहे की महाराष्ट्रामध्ये एका पाठोपाठ एक ह्या धार्मिक ध्रुवीकरणाच्या ज्या गोष्टी घडल्यात आणि एवढं मॅन्डेट आपल्याला मिळाल्यानंतर हे 230चं मॅन्डेटमध्ये केवळ हिंदुत्ववादी विचारधारेला मिळालेलं मॅन्डेट आहे, त्यात लाडक्या बहिणीचा फारसा वाटा नाही असा मानणारा भारतीय जनता पार्टीतला एक गट आत्ता आहे आणि तो सक्रियपणे मुख्यमंत्री म्हणजे सक्रियपणे सत्तेवरती आहे. तर अशा गटाला इथून पुढे सुद्धा हिंदुत्ववादी संदर्भातला आपला जो विचार आहे तोच पुढे रेटायचा आहे आणि महाराष्ट्र ही आता त्यांच्यासाठीची अनुकूल भूमी बनलेली आहे. कट्टर हिंदुत्ववादी राष्ट्र असावं अशा पद्धतीचा महाराष्ट्राचा एकूणच आविर्भाव आहे आणि त्याच्यामध्ये त्या भारतीय जनता पार्टीला गेल्या 3 निवडणुकीमध्ये जे सलग 100हून अधिकच्या जागा मिळाल्या त्यात स्पष्टपणे दाखवत आहेत की बहुसंख्याकवाद, आक्रमक हिंदुत्ववाद हा महाराष्ट्रातल्या जनतेनं सुद्धा स्वीकारलेला आहे की काय. आणि त्यामुळं आता भारतीय जनता पार्टीला एवढं मॅन्डेट मिळाल्यानंतर 2029च्या निवडणुकीमध्ये 100% भाजपा आणि मग त्याच्या आधीच्या स्थानिक स्वराज्य संस्था काबीज करण्याचा जो प्रयत्न जर भाजपाचा असेल तर काही राजकीय विश्लेषकांच्या मते त्यासाठीच आक्रमक हिंदुत्वाचा हा अजेंडा भारतीय जनता पार्टीनं निवडणूक जिंकल्यानंतर सुद्धा कायम ठेवलाय आणि नितेश राणे यांची आक्रमक भाषाशैली वक्तव्य हे त्याचीच परिणिती आहे. खरं म्हणजे कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठासंदर्भामध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असताना एक कमिटी नेमून कोणता पर्याय योग्य असेल विद्यापीठाला नाव देण्याचा याचा अभ्यास झाला होता आणि तेव्हाच जर शिवाजी हे नाव न ठेवता छत्रपती शिवाजी महाराज असं नाव ठेवलं तर त्याचं ॲब्रेशन होईल. जसं मुंबईमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानकाला आपण CSTM म्हणतो किंवा मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नाव काय आहे हे जिथं की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलेलं आहे तर ते नाव सुद्धा आता आपल्याला आठवावं लागतं अशी स्थिती आहे. तर त्या ॲब्रेशनचं शॉर्ट फॉर्म टाळण्यासाठी शिवाजी विद्यापीठ हे शॉर्ट नाव ठेवावं असं ठरलं होतं. पण आता त्याच्यावरून वाद सुरू आहे की शिवाजी विद्यापीठ मध्येच कोकण किनारपट्टीवरती हिंदुत्ववादी गोष्टीवरून दगडफेकीच्या हाणामारीच्या घटना घडल्या, अकोल्यामध्ये सतत तणाव निर्माण होतोय, अमरावतीमध्ये सतत तणाव निर्माण होतो आहे. आत्ता मराठवाड्यामध्ये धार्मिक ध्रुवीकरणाची गोष्ट होत नाही, तिथे जाती ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात आहे. पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये की ज्या मिरजेमध्ये दंगली झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला मोठा विस्ताराला वाव मिळाला, तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या पुन्हा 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 महाराष्ट्रासमोर येत आहेत. आणि म्हणूनच मी म्हटलं की आधी आलेली छावा चित्रपटाची गोष्ट, त्या पाठोपाठ वादग्रस्त झालेली वक्तव्य, अबू आझमी यांनी त्याच्यात टाकलेलं तेल आणि त्या तेलानंतर महाराष्ट्रातल्या हिंदुत्ववादी संघटनांनी घेतलेली भूमिका, या सगळ्याची गोळाबेरीज म्हणजे आजच्या महाल भागातली ही आजची घटना आहे. महाल भागामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय, देशाचे पंतप्रधान लवकरच त्या ठिकाणी भेट देणार आहेत. तशी दंगलीची फार मोठी परंपरा नागपूरला नाही अलीकडच्या काळात तरी किमान. तिथे नितीन गडकरी हे सातत्यानं निवडून येतात, त्यांच्या विकासात्मक कामाची देश पातळीवरती चर्चा होत असते. देवेंद्र फडणवीस हे तिथले नेते आहेत. सो असे जिथे टॉलेस्ट नेते आहेत तर ती त्या शहरामध्ये अशा पद्धतीची अशांतता ही काही उपयोगाची नाहीये. आणि विशेषतः श्री देवेंद्र फडणवीस हे स्वतःच गृहमंत्री असताना त्यांच्याच शहरामध्ये असं होत असेल तर महाराष्ट्राला ज्याला की 5 ट्रिलियन इकॉनॉमीमध्ये 1 ट्रिलियन इकॉनॉमीचा वाटा उचलायचा आहे, तर त्या महाराष्ट्रातली ही अशांतता ही उद्योगधंद्याच्या वाढीची आहे का? महाराष्ट्रातली ही अशांतता सामाजिक दृष्ट्या महाराष्ट्र ज्या पातळीवर आता उभा आहे त्याच्यासाठी योग्य आहे का? महाराष्ट्रातली आत्ताची स्थिती ही जाती जातीच्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती योग्य आहे का? असा विचार सत्ताधाऱ्यांनी आणि त्यातल्या त्यात श्री देवेंद्र फडणवीस यांनी करणं अत्यंत गरजेचं आहे. तर ते करणार नसतील तर हे आज जे घडलं, ही जी चुणूक आहे ती महाराष्ट्रातल्या इतर शहरामध्ये सुद्धा आज नाही तर उद्या पसरू शकते आणि त्यातनं महाराष्ट्राची प्रतिमा काय होईल याचा तुम्हीच विचार करा. याबद्दलची तुमची मतं या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर पोस्ट करा. मी आणि NDTV सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत, आम्हाला फॉलो करायला लागा. धन्यवाद.